नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. मी मंदार आणि आजच्या आपल्या दुसऱ्या व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण एका नव्या ठिकाणी जाणार आहोत. त्याआधी आपण चला मित्रांनो, गाडीची पूजा करून घेऊया, नंतर निघूया. आज आपल्याला जायचं आहे डांगेवाडीतून वेतोशीला आणि तिथून मासेबाव. आधी जाऊया आपण सामान भरायला. चला मग निघूया सामान भरायला पहिल्या ठिकाणी. आपण आलेला आहे पहिल्या ठिकाणी सामान भरायला. त्याआधी पहिला व्ह्यू बघा. जर आवडला असला तर लाईक करा. मित्रांनो, आज आपल्या गाडीत सेंटरिंग सामान भरायचं आहे. इथे सामान थोडंसं होतं.
इथे सामान थोडंसं होतं मित्रांनो, तेवढ्याच घेऊन निघूया. चला मग मित्रांनो, आता आलो मी निवळी फाट्यावरती. रोडचं काम किती जोरात चाललंय पाहू शकता. मित्रांनो, आता आलो मी वेतोशी रोडला. बघा रस्त्याच्या बाजूला किती मोठा मैदान आहे. मित्रांनो, आपण आता लोकेशनवर पोहोचलेलं. तिथे ते एकटेच सामान भरीत होते. मग मी त्यांच्या मदतीला गेलो. बिचारे एकटेच इतकं जड सामान उचलत होते, म्हणून म्हटलं आपण हातभार लावावा. दोघांनी मिळून केल्यावर काम कसं पटकन झालं. आता आमचं सामान लोड झालंय. आता लवकरच इथून निघूया. पुढचं लोकेशन तर अजून भारी आहे.
मित्रांनो, हा खाली जाणारा रोड विमानतळावर जातो आणि हा वरती जाणारा रोड कडबुडे फाट्यावर जातो. आपण पण कडबुड्या फाट्यावरून जाणार. पण आता आलेले लोकेशनवर मासेबावला. मित्रांनो, इथला व्ह्यू बघा. जर तुम्हाला आवडला असला तर लाईक कमेंट करा. खरंच किती शांत आणि निसर्गरम्य जागा आहे ही. इथल्या निसर्गाचा आनंदच काही वेगळा आहे. तुम्ही कधी इकडे आला आहात का? मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आपल्याला गाडी इथे खाली करायचे आहे. इथे गाडी खाली झाली की मित्रांनो आपण इथून निघूया. चला मग निघूया. तिथून आल्यावर मित्रांनो मी तात्या मिसळच्या इथे आलो. हे बघा कसं हॉटेल आहे, चहा प्यायला आलो. तर तुम्हाला यायचं असेल तर तात्या मिसळच्या इथे या. तुमचा हा व्लॉग खूपच छान होतोय. मित्रांनो, चहा किती मस्त आहे, मिसळ पण मस्त आहे. नक्कीच भेट द्या तात्या मिसळला, खूपच छान. हा तात्या मिसळचा मालक. इथून निघालो आणि आलो महाशक्ती हार्डवेअरमध्ये. बघूया आपल्याला इथून भाडं लागतंय का. त्यानंतर सूरज वेल्डिंग वर्क्स भाडं लागलं, त्यांचं सामान घेऊन जायचं होतं. मग थोड्या वेळाच लगेच सामान भरायला लागले. सगळं सामान व्यवस्थित गाडीत रचून घेतलं. सामानाची बांधाबांध झाल्यावर आम्ही तिथून निघालो. मग मी त्यांच्या लोकेशनवर पोचलो आणि गाडी खाली करून घेतली. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा.